Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
अनेकांचे हात धावले मदतीला, लाखो रुपयांची मदत आली कामाला.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
लोक एखाद्या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेला किती संवेदनशील आहेत याचं उदाहरण काल ऊसतोड कुटुंबाच्या बाबतीत समोर आलं. Star News Marathi नं बातमी प्रसारित केल्यानंतर लगेचच या कुटुंबाला मदतीचा ओघ सुरू झाला. एकीकडे कुटुंब अन्नासाठी धडपडत असताना त्याची बातमी समाज माध्यमांवर व्हायरल झाली आणि अनेकांच्या मनातील संवेदनशीलताही जागी झाली. काल अनेक हात या कुटुंबासाठी मदत करण्यासाठी पुढे आले. प्रत्येकानं जीवनावश्यक वस्तूंचं किट या कुटुंबाला घेऊन या ठिकाणी हजेरी लावली. कोण टमटममधून साहित्य घेऊन येत होतं तर कोण चारचाकीतून घेऊन येत होतं. एक वेळी या कुटुंबाला खायचे वांदे असताना दुसरीकडे लाखो रुपयांचं साहित्य या कुटुंबाकडे जमा झालंय. अनेकांनी त्यांना मदतीचा हात पुढे केलाय. सकाळपासून रात्र झाली तरी अनेक जण या कुटुंबाला मदत करण्यासाठी सरसावत होते. विट्याचे विजय काळुखे, अजिंक्य काळुखे, साहिल सकट, विजय काकडे, आळसंदचे निलेश हरुगडे, तोहित चिखलगार, नितीन जाधव, योगेश कुंभार, हरी वायदंडे यांच्यासह अनेक जण या कुटुंबाच्या मदतीला धावून आले. या मदतीमुळे या कुटुंबाला मोठा आधार मिळालाय. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.